मित्रांनो नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक अध्यक्ष. आपण ज्यावेळेला मार्केटमध्ये उतरायचं असतं किंवा मला व्यावसायिक बनायचं असतं तर त्यावेळेला सगळ्यात पहिला जो घटक येतो ते म्हणजे आपण आपलं मार्केट समजून घेणं किंवा त्या मार्केटची रचना किंवा मार्केट स्ट्रक्चरिंग समजून घेणं ही सगळ्यात पहिली स्टेप आहे. मग ही मार्केटची संरचना ज्यावेळेला आपण समजून घेतो तर मग याच्यामध्ये कोणती कोणती गोष्ट इन्व्हॉल्व होतात. त्यामध्ये पहिली गोष्ट जी असते ती म्हणजे काय, मार्केटमध्ये विक्रेते किती प्रकारचे आहेत किंवा आपल्या प्रकारची विक्री करणारे किती लोक मार्केटमध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये खरेदी करणाऱ्यांची संख्या किती आहे. हे दोन मुख्य गोष्टी आहेत ज्यामध्ये आपल्याला मार्केटचा स्टडी पूर्ण करावा लागतो. आता ही संरचना करण्यासाठी पुढील काही घटक आपल्याला महत्त्वाचे असतात. त्यातला पहिला घटक म्हणजे काय, विक्रेते व खरेदीदार जे आहेत त्यांची संख्या. आता आपण ज्यावेळेला मार्केटमध्ये उतरतो तर पहिल्यांदा आपण पाहतो सगळ्यांना ॲज अ कॉम्पिटिशन, म्हणजे काय, आपल्यासारखेच किती विक्रेते या मार्केटमध्ये आहेत. आता ज्यावेळेला आपल्यासारखे खूप सारे विक्रेते असतील, आपण पुढच्या सेशनमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवरती या स्ट्रक्चरिंगचं, मार्केट स्ट्रक्चरिंगच्या बद्दल माहिती देणार आहोत. तर पहिली गोष्ट जी येते त्याच्यामध्ये काय येतं, पहिले ते म्हणजे विक्रेते आणि खरेदीदारांची संख्या. त्यामध्ये किती आपल्याबरोबर किती कंपन्या आहेत स्पर्धेमध्ये हे पाहणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता तुम्ही ज्या वेळेला मार्केटमध्ये जाता तर बऱ्याचदा आपण हे करण्याचं विसरून जातो. आपण काय करतो, आपण फक्त स्पॉट बघतो किंवा मला आवडतं हे म्हणून मी करायला बघतो आणि मार्केट संरचनेमधला सगळ्यात पहिला भाग गाळून टाकतो की आपले कॉम्पिटिटर्स किंवा आपल्यासारखे व्यावसायिक समव्यावसायिक इथं किती आहेत, त्यांचा किती स्कोप आहे किंवा त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे आपण पाहायचं विसरून जातो. दुसरी गोष्ट येते ते म्हणजे काय, उत्पादनाचे स्वरूप. म्हणजे काय, सर्व उत्पादनं सारखी आहेत की वेगळी वेगळी आहेत. आपण ज्या वेळेला हे मार्केट संरचना आपण ज्या वेळेला शिकतो त्यावेळेला आपण जे उत्पादन करणार आहोत किंवा आपण जो व्यवसाय टाकणार आहोत, आपण ज्या प्रकारचे सर्व्हिसेस देणार आहोत, तर आपलं उत्पादन आणि बाकीच्यांचं उत्पादन एकसारखं तर नाही ना. त्याचा प्रकार आपला युनिक USP जो आहे, युनिक सेलिंग पॉईंट जो आहे तो आणि त्यांचा युनिक सेलिंग पॉईंट कुठंतरी क्रॉस मॅच किंवा एकसारखा तर होत नाही ना. तर हे आपण पाहणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काय, प्रवेश व निर्गमनाचे अडथळे. म्हणजे काय, मार्केटमध्ये उतरताना ज्यावेळेला तुम्ही, आता एकदम सोपं उदाहरण देतो, ह्या पुढचा पार्ट आहे आपला, पण एक सोपं उदाहरण देतो की आपण जेव्हा मार्केटमध्ये एंट्री करतो तर त्यावेळेला ज्यावेळेला मोनोपॉली ज्या बिझनेसेसच्या असते तर त्या बिझनेसमध्ये म्हणजे जिथं उत्पादक खूप एक किंवा दोनच लोक असतात किंवा एकच व्यक्ती असतो, त्यावेळेला प्रवेश करणं मार्केटमध्ये खूप अवघड गोष्ट असते. कारण एक्सक्लुझिव्ह राईट्स जे असतात त्या प्रॉडक्टचे विक्री करण्याचे तर त्या माणसाकडे असतात किंवा उत्पादन करण्याचे एक्सक्लुझिव्ह राईट्स त्यांच्याकडे असतात. म्हणून काय होतं, हे मार्केटमध्ये एंट्री करण्याचा एक अडथळा आपल्याला बनू शकतो किंवा गव्हर्नमेंट रेस्ट्रिक्शन्स त्या प्रॉडक्टवरती असतात. प्रोडक्शनचे राईट्स कोणाला द्यायचे हे अधिकार कोणाकडे तरी असतात, म्हणून आपण त्या सेक्टरमध्ये उतरू शकतो की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. पुढचं आहे ते म्हणजे किमतीवरील नियंत्रण. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही जे प्रॉडक्ट उत्पादित करताय त्याची किंमत नेमकं बाजार ठरवतोय की तुमची कंपनी ठरवते हे खूप महत्त्वाचं आहे. आता जिथं एक सोपं उदाहरण देतो की इथे जिथं आपल्याला खूप सारं कॉम्पिटिशन आहे तिथं बऱ्याचदा काय होतं की तुमच्या बाजाराची किंवा मालाची किंमत हा तुमचा बाजार ठरवत असतो किंवा दुसरा कोणीतरी ठरवत असतो. आता आपण शेतीची उत्पादनं पाहतो, जिथं खूप साऱ्या प्रमाणामध्ये गव्हाचं, ज्वारीचं किंवा भाज्यांचं उत्पादन होतं, तिथं कुठल्याही प्रकारची सेंट्रलाइज सिस्टम काम करत नाही. तिथं कुठंतरी व्यापारी वर्ग डॉमिनेट करतो आणि तिथं मार्केटची जी काय रेट्स असतील, तुमच्या मालाचे रेट्स ते बाजार ठरवत असतं. या उलट जर तुम्ही मोनोपॉली असाल, मोनोपॉली प्रकारमध्ये मोडत असाल की जिथं तुम्ही फक्त तुम्हीच उत्पादक आहात, तर ह्या प्रकारामध्ये तुम्ही तुमच्या मालाची किंमत ठरवू शकता. बऱ्याचदा असं होतं की मेथीची जुडी जिला 2-3 महिने लागत असेल सगळं पूर्ण प्रक्रिया करायला, फार नांगरणीपासून तर काढणीपर्यंतच्या, ती जुडी 1 रुपयापर्यंतही विकली जाते आणि कधी कधी 50 रुपयाला एक विकली जाते. तेच जर तुम्ही चॉकलेटचं उदाहरण घेतलं, एखादं इक्लेअर्सचं चॉकलेट घेतलं किंवा पार्लेचं जरी चॉकलेट घेतलं तर ते कोणत्याही सीझनला 1 रुपयाला भेटतं, त्याची किंमत कमी होत नाही, कारण त्याचं एक फिक्स मूल्य आहे जे की त्या कंपनीने ठरवलेलं आहे. पार्लेचं बिस्किटचं पुडं 10 रुपयाला भेटतं. असं होतं का की सप्टेंबरमध्ये 5 रुपयाला झाला होता ना आता 10 रुपयाला झाला, तर होत नाही, कारण का त्याचं एक ब्रँड व्हॅल्यू जी कोणी क्रिएट केलेली आहे किंवा मोनोपॉली ज्यांच्याकडे आहे, पार्लेजी कंपनीकडे, तर हे काय आहे ते त्यांचे मार्केटचे रेट्स ते स्वतः ठरवतात, ना की मार्केट त्यांचं रेट ठरवतं. पुढचा पॉईंट जो आहे तो म्हणजे काय, त्या माहितीची उपलब्धता किती आहे तुमच्याकडं, म्हणजे काय माझ्या मालासाठी किती खरेदीदार आहेत याची माहिती विक्रेत्याकडं आहे का, म्हणजे काय मार्केट शेअर आपला किती असू शकतो याची माहिती तुम्हाला आधीच काढणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती काम कराल तर तुम्हाला पण कळेल की मी माझं प्रॉडक्ट प्लेस कसं करायचं आहे. तुम्ही जर प्रॉडक्ट प्लेस करताना कुठल्याही प्रकारचा अभ्यासच केला नाही तर तुम्हाला it is very hard to sustain in the market. खूप अवघड जाईल तुम्हाला मार्केटमध्ये सस्टेन करणं, किंवा तुम्हाला हळूहळू कळायला लागेल की मी ज्या वेळेला जसं जसं मार्केटमध्ये उतरतोय तर हळूहळू हळूहळू माझ्या प्रॉडक्ट्सला खूप सारे कॉम्पिटिटर आहेत असं कळायला लागतंय, खूप जनरल बिझनेस मी चालू केला आहे असं वाटायला लागतंय, माझ्या प्रॉडक्टची USP शोधणं मला अवघड जायला लागलं असं वाटायला लागतंय. म्हणून काय करा की बिझनेस टाकण्याआधी अभ्यास करा की माझ्या आसपास किती कॉम्पिटिटर आहेत, त्यांचे रेट्स काय आहेत, त्यांची माझ्या आसपास असणारे खरेदी करणारे लोक कोणत्या कॅटेगरीतले येतात, त्यांची प्राइसिंग स्ट्रॅटेजी कितीपर्यंत असली पाहिजे, त्यांना खरेदी करण्याची त्यांची कशी मानसिकता आहे. हे बघा, सायकोलॉजी अभ्यासणं खूप गरजेचं आहे. कस्टमर हा प्रत्येक एरियामध्ये गेल्यानंतर कस्टमर बदलत असतो, भलेही धंदा तोच असू द्या, पण तुमच्याकडं 5 रुपयाचा चहा पण पिणारे लोक आहेत आणि 25 रुपयाचा चहा पण पिणारे लोक आहेत. तुम्ही कोणत्या एरियामध्ये जाऊन ही गोष्ट विकताय? 500 रुपयाचे पण 5 कपडे घेणारे लोक आहेत आणि 500 रुपयाचा एक घेणारे पण लोक आहेत. तर मग आपण काय करतोय आणि कोणत्या एरियामध्ये टार्गेट करतोय, कोणत्या लोकांना टार्गेट करतोय हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर इंटरडिपेंडन्स आपण ज्याला म्हणतो की दुसऱ्यांवरती अवलंबून राहण्याची जी क्षमता असते तर तीसुद्धा तुम्हाला पाहणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला कोणाला तरी हा माल सप्लाय करावा लागतो आणि त्याच्यानंतरच तो माल मार्केटमध्ये विकला जातो. तर ह्या गोष्टीमुळं होतं काय की तुमच्यावरती खूप मार्केटचा प्रेशर राहतो की तुम्ही समोरच्याने जर घेतला माल तरच माझा विक्री होणार आहे, मी डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर नाही आहे, मी फक्त मॅन्युफॅक्चरर आहे आणि डिस्ट्रीब्युटर जसा परफॉर्म करेल तसाच मी माल विकला जाईल. तर ह्या गोष्टींची पण काळजी तुम्हाला खूप घेणं गरजेचं आहे की नेमकं आपण कोणावर डिपेंडंट तर नाही ना, बरोबर. तर मग ह्या छोट्याशा छोट्या गोष्टी होत्या की आपल्याला मार्केट स्ट्रक्चर ज्यावेळेला आपण स्टडी करणार आहोत तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण मार्केटचा अजून संरचना बघणार आहोत. तोपर्यंत भाग 2पर्यंत तुम्ही पहिल्या भागावरती काम करायला सुरुवात करा. जर तुम्ही ऑलरेडी बिझनेसमध्ये असाल तर हा अभ्यास तुम्हाला आजपासून करायचा आहे की मार्केटमध्ये माझे कॉम्पिटिटर्स किती आहेत, माझे ग्राहक कसे आहेत, ग्राहकांची संख्या एक अप्रॉक्स काय असू शकते आणि मी त्यांना टार्गेट करण्याच्या काय काय स्ट्रॅटेजी वापरल्या पाहिजेत. धन्यवाद.